घोषणा द्यायचे. कर्मवीर भाऊराव पाटलांचा, रयत शिक्षण संस्थेचा. आज पावसाने आपल्याला सांभाळलेला आहे. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित विद्यार्थी वर्ग आणि माझ्या सर्व या दूधगाव गावातील ग्रामस्थांना वंदन करून कर्मवीर जयंतीनिमित्त मी माझा विचार थोडक्यात मांडणार. हिंदी में शेर है, नदी में नाव का, शरीर में पाव का और मन में अच्छे भाव का बड़ा महत्व है. गले में हार का, मंदिर में द्वार का और घर में प्यार का बड़ा महत्व है. समाज में समता का, आपस में ममता का और सभी में एकता का बड़ा महत्व है. भारत में दिल्ली का, महाराष्ट्र में मुंबई का और पश्चिम महाराष्ट्र में दूधगाव का बड़ा महत्व है. कारण या दूधगाव मधनं कर्मवीर अण्णांनी रयत शिक्षणची संस्थेची स्थापना केली आणि त्याचं बीज या दुधगावात पेरलं गेलं, हे सांगताना अतिशय आनंद वाटतोय. 1910ला दुधगाव शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना दुधगावमध्ये झाली. अख्ख्या महाराष्ट्रात शिक्षणाची बीज दुधगावमध्ये लागली गेली हे सांगताना अतिशय आनंद वाटतोय. आणि याच विद्यालयात आज दोन्ही जे प्रभारी मुख्याध्यापक आहेत, इथंच शिकलेले आहेत, इथंच ते शिकवत आहेत आणि आज मुख्याध्यापक पदावर येऊन ठेवलेले आहेत. 1919 साली कालेगावात कर्मवीर 4 ऑक्टोबर 1919ला विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि तिथून रयत शिक्षणाचा प्रसार अतिशय मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आज सांगायला अतिशय आनंद वाटतोय की भरपूर मला बोलतोय, पण वाणीला विराम देणार आहे. कर्मवीर अण्णांच्या जीवनातले दोन तीन प्रसंग सांगणार आहे आणि थांबणार आहे. कर्मवीर अण्णा एकदा कोल्हापूरला मोठा एक सभागृह आला होता आणि कर्मवीर अण्णा त्या सभागृहात गेले होते. अनेक नामवंत विद्यार्थी त्या सभागृहात समारंभाला बोलवले होते. त्यावेळी भारताचे राष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्णन यांनाही तिथं बोलवलं होतं आणि प्रत्येकाची ओळख झाली. प्रत्येकाची ओळख झाली होती. मग कोणी सांगतो, कोण म्हणते मी इंजिनियर आहे, कोण म्हणते मी डॉक्टर आहे, कोण म्हणते आणि मी आणि काय आहे, मी कारखानदार आहे. मग ज्यावेळी कर्मवीर अण्णांची वेळ आली, अण्णा त्यांनी उठले आणि सांगितलं की मी तर एका अशिक्षित सहावी नापास असलेले एक विद्यार्थी आहे, पण मी राजर्षी शाहू महाराज आणि महात्मा गांधींच्या विचारांचा एक पाईक आहे आणि मी या गोरगरिबांच्या बहुजनांच्या शिक्षणासाठी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली आहे. हे कर्मवीरांचे उद्गार ऐकून ज्यावेळी राधाकृष्णन त्या ठिकाणी उभा राहिले, त्यावेळी राधाकृष्णाने त्यांचा गौरव केला की अण्णा, तुम्ही या सगळ्यांपेक्षा थोर आहात, तुम्ही कार्यानं फार, तुमची कामगिरी फार मोठी आहे, तुमच्या कार्याला परमेश्वर सदा मदत करो, असं पुस्तकाने त्या गावामध्ये मांडलं होतं, टाळ्यांचा कडकडाट झाला होता. दुसरा एक प्रसंग त्यांच्या जीवनात सांगतोय की कर्मवीर अण्णा हे रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक आहे आणि संस्थापक असताना एक वसतिगृहामध्ये एका मुलाला साप चावला आणि डॉक्टरांनी सगळी तपासणी केली आणि डॉक्टरांनी सांगितलं की हा मुलगा वाचू शकेल कधी, तर या मुलाला रात्रभर तुम्ही जागा ठेवलं पाहिजे. मग आता ही जबाबदारी कर्मवीर अण्णांची होती. कर्मवीर अण्णांनी रात्रभर त्या सगळ्या मुलांना गोष्टी सांगायला सुरुवात केली. भरपूर गोष्टी सांगून 4-5 वाजेपर्यंत जागा ठेवलं, पण 5 वाजता वाजे वेळ झाली तेव्हा मुलं पेंगायला लागली. आणि मग आता कर्मवीर अण्णा काय म्हणजे, चला मुलांनो तुम्ही सूर्योदय बघितले का? मग मुलं म्हणजे नाही. मग म्हणजे चला तुम्हाला मी सूर्योदय दाखवा. आणि मुलांना उठून घेऊन सूर्योदय दाखवायला लागला आणि दिवस रात्रभर त्या मुलांना जागा ठेवायचं काम त्या रयत शिक्षण संस्थेच्या संस्थापक कर्मवीर अण्णांनी केले. म्हणून त्यांचा या कार्याचा आम्हाला अभिमान होतो. एक संस्थापक विद्यार्थ्यांसाठी जातोय, सोपं नाही गोष्ट. असा कर्मवीर अण्णा होते. कोल्हापूरला एकदा कर्मवीर अण्णा सगळ्या मुलांना भेटायला वसतिगृहात गेले होते आणि त्यावेळी मुलांना त्यांनी चौकशी केली, कोण आजारी आहे काय काय. मग तो चौकशी केल्यानंतर कर्मवीर अण्णा म्हणजे चला म्हणून आपण फिरायला जायचं. मुलं कुठं उत्साह म्हणजे कुठं जायचं कर्मवीर अण्णा? अण्णा म्हणजे आपण हॉटेलात जायचं. मग अण्णांनी हॉटेलात त्या मुलांना सगळ्यांना घेऊन गेले, स्वतः आंबोळी खाल्ली आणि चहा पिला आणि मुलांना सांगितलं आज तुम्हाला काय पाहिजे ते घ्या. बरोबर अण्णा तर या संस्थेमध्ये आतापर्यंत मुलं बाहेर जात होते. अण्णा म्हणजे इतर मुलं आहेत ते काय करतायत, रोजच्या रोज मजा मारतायत, कधीतरी माझ्या रयत शिक्षण संस्थेच्या मुलांना अशी मजा करता आली पाहिजे म्हणून स्वतः या मुलांना घेऊन जाणारे कर्मवीर. आज सांगायला अतिशय आनंद वाटतोय की देशामध्ये 1982ला एशियन खेळाडू चालू होते आणि त्या एशियन खेळाडूमध्ये भारताचे रंगीत दूरसंचार नव्हते आणि रंगीत दूरसंचार नव्हते, तर ती जबाबदारी देशाच्या त्यावेळच्या पंतप्रधानांनी एका युवकावर टाकली आणि त्या ठिकाणी एशियन दूरदर्शन रंगीत त्यावेळी पहिल्यांदा भारतात सुरू आहे. दुसरा एक प्रसंग असा होता की अमेरिकेमध्ये महासंगणक सुरू झालं, सुपर कॉम्प्युटर. आणि ह्या महासंगणक सुरू असताना ती टेक्नॉलॉजी आपल्या भारताला पाहिजे, तर भारतामध्ये त्या अमेरिकेला ती द्यायला नकार दिला होता, कारण संगणकच्या माध्यमातून हवामानाचा अंदाज आणि अवकाश संशोधन या ठिकाणी करण्याचं काम आपल्याला भारताला करायचं होतं, पण ते मिळत नव्हतं. ती तंत्रज्ञान टेक्नॉलॉजी फक्त होती अमेरिकेकडे. मग त्या ठिकाणामध्ये सही झाल्यानंतर की एका भारतातल्या शास्त्रज्ञाकडं त्यावेळेचे पंतप्रधान राजीव गांधी यांनी ती जबाबदारी सोपवली आणि ती जबाबदारी सोपवल्यानंतर 3 वर्षामध्ये त्या एका मोठ्या शास्त्रज्ञानं की त्या कॉम्प्युटर शोधला की ज्याला आपण परम कॉम्प्युटर टेक्नॉलॉजी म्हणतो, परम म्हणजे परमेश्वर. आणि ही टेक्नॉलॉजी काढायचं काम रयत शिक्षण संस्थेचा माजी विद्यार्थी विजय भाटकर हे काम यांनी केलेलं आहे असं सांगताना आज आम्हाला काय होतोय, गौरव होतोय. त्यांनाही पद्मभूषण पदवी मिळाली, कर्मवीरांनाही पद्मभूषण पदवी मिळाली. आणि या सप्टेंबर महिन्यामध्ये की तुम्ही गायन स्पर्धा माहित आहे आणि बऱ्याच मुलांनी बक्षीस मिळवले. लताजी निर्मळ त्यांनाही भारतरत्न पदवी. भरपूर काय बोलता येईल, पण आता आपल्याला थांबायचं आहे, कारण भरपूर वेळ लागलाय. जाता जाता समर्थनाचा एक संदेश तुम्हाला देतो, एक शेर देतो आणि वाणीला विराम देतो. नदी में नाव का, सॉरी, भोजन में सब कुछ हो लेकिन नमक न हो तो भोजन बेकार है. अस्पताल में सब कुछ हो लेकिन डॉक्टर न हो तो अस्पताल बेकार है. मंदिर में सब कुछ हो लेकिन मूरत न हो तो मंदिर बेकार है. उसी तरह जीवन में सब कुछ हो लेकिन शिक्षण न हो तो जीवन बेकार है. त्या जीवनाला उत्तम आकार देण्याकरता आणि तुम्हा सर्वांचं शिक्षणाचं स्वप्न साकार होण्याकरता कर्मवीर भाऊराव पाटलांनी 1919 साली रयत शिक्षण संस्था स्थापन केली, रयतेसाठी शिक्षण संस्था स्थापन केली. आणि असे अण्णांना मनपूर्वक वंदन करून मी माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर.